असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी स्त्री शिक्षणाची चळवळ उभी केली, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, राया ठाकर, बिरसा मुंडा, तांट्या भिल ह्या सर्व महामानवांना प्रथम मी अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमासाठी akole तालुक्याचे लोकनेते स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, त्याचबरोबर नुकतंच त्यांचं आगमन झालं ते आपले लाडके खासदार लंके साहेब, आदरणीय मधुभाऊ, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सावंत साहेब असतील, आदरणीय मधुभाऊ असतील, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित बंधू आणि भगिनीनो आणि पत्रकार बंधूंनो, खरं तर साहेब माझे सासरे माजी आमदार स्वर्गीय यशवंतरावजी भांगरे साहेबांच्या जयंतीसाठी आपण भंडारदरा येथे आले होते. त्यामुळे आमच्या परिवाराने व कार्यकर्त्यांनी ठरवलं की आदरणीय स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब यांची जयंती ही आणि शेतकरी मेळावा हा आपल्या उपस्थितीत साजरा करायचा. खरं तर साहेब भांगरे साहेबांच्या जाण्यानं आमच्या परिवाराला खूप मोठा धक्का बसला, परंतु akole तालुक्याच्या ह्या सर्व मायबाप जनतेने आमच्या सर्व परिवाराला आधार दिला, तेव्हा कुठं आम्ही सावरू शकलो. खरं तर तेव्हा अमितने आणि मी ठरवलं की आता रडायचं नाही तर लढायचं, अकोलेच्या जनतेसाठी काम करायचं आणि आदरणीय पवार साहेबांवर निष्ठा ठेवून आम्ही सर्व कार्यकर्ते तळागाळातील आपले विचार पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. खरं तर पवार साहेब भांगरे परिवाराला एक 4-5 पिढ्यांपासून वारसा आहे, तो म्हणजे गोपाळबाबा भांगरे असतील, राजाबापू भांगरे असतील, माझे सासरे यशवंतरावजी भांगरे असतील, त्याचबरोबर आपल्या akole तालुक्याचे लोकनेते स्वर्गीय भांगरे साहेब असतील, हाच वारसा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी माझे दीर दिलीप शेठ भांगरे असतील, माझा मुलगा अमित असेल व मी असेल, आमच्या माध्यमातून पुढे नेण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. खरं तर भांगरे साहेबांनी व भांगरे कुटुंबियांनी akole तालुक्यासाठी मोठा संघर्ष केला, मोठा त्याग केला आणि तो त्याग 2000 साहेब 2019ला दाखवून दिला. परंतु आता वेळ आलेली आहे 2024ला भांगरे कुटुंबाला साथ देण्याची. साहेब, आपला असाच आशीर्वाद माझ्या मुलाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू द्या. साहेब, akole तालुका हा पुरोगामी विचारसरणीचा तालुका आहे, परंतु आजही तालुक्यात रोजगार उपलब्ध होत नाही. म्हणून आजही आमच्या आदिवासी भागातील लोकांना नारायणगाव, आळेफाटे या ठिकाणी कामाला जावं लागतं. माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव भेटत नाही, दुधाला भाव भेटत नाही, सोयाबीनला भाव भेटत नाही, अशी akole तालुक्याची अवस्था आहे. आजही माझे युवक युवती तालुक्यात शिक्षणाच्या सुविधा नाही, त्यामुळे तालुक्याच्या बाहेर त्यांना शिक्षण घ्यावं जावं लागतं. माझ्या माता भगिनींच्या हाताला काम नाही. साहेब, तालुक्यात जल जीवन योजना राबवली, परंतु काही गावे माझ्या आदिवासी तालुक्यामध्ये आहेत, ते म्हणजे आंबेवंगन असेल, पाचनाई असेल, पेठेची वाडी असेल, उडदवणी असेल, ही गावे ह्या योजनेपासून वंचित आहेत. आजही माझ्या माता माऊल्या 3 ते 4 किलोमीटर अंतरावर पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागते. म्हणजेच धरण उशाला आणि कोरड घशाला अशी akole तालुक्याची अवस्था आहे. खरं तर साहेब, आपण आपल्या एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये हे कार्यक्रमासाठी आलात. मी माझ्या भांगरे परिवाराच्या वतीने व akole तालुक्याच्या सर्व मायबाप जनतेचे आपले स्वागत आणि आभार. आणि आज स्वर्गीय भांगरे साहेब यांच्या कार्यक्रमासाठी akole तालुक्याचे सर्व मायबाप बंधू आणि भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.